देहू गाव आठवलं की आपल्याला आठवतं जगद्गुरू तुकोबाराय, वैराग्यमूर्ती. याच गावात तुकोबारायांचा जन्म झाला, वाढले आणि याच गावामधून सदेह वैकुंठ गमनही केले. नमस्कार, मी अशोक महाराज देशपांडे, रामकथाकार आणि भागवत कथाकार. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया, अशा प्रकारच्या पाच हजार पेक्षा जास्त अभंग रचना तुकोबारायांनी केवळ आणि केवळ तुमच्या आमच्या उद्धारासाठी केलेल्या आहेत. ज्या रचना केवळ ऐकून म्हणून नाही, केवळ ऐकून सुद्धा आपल्याला मोक्ष प्राप्ती होऊ शकते, अशी व्यवस्था तुकोबारायांनी तुकोबारायांच्या गाथेच्या माध्यमातून केली आहे. तुमच्या आमच्या भौतिक सुखाच्या कल्पना ज्या आहेत ना, श्रीमंतीच्या कल्पना आहेत ना, त्या जर पाहिल्या तर तुकोबाराय हे सर्वश्रेष्ठ श्रीमंत होते. सावकारीचा व्यवसाय होता आणि त्या कालखंडात लाखोची सावकारी होती. पण आजूबाजूला पडलेल्या दुष्काळानं ते स्वतःच व्यथित झाले आणि संपूर्ण वह्या इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवून टाकल्या. ज्या वह्या तुकोबारायांनी आपल्या हातानं बुडवल्या ना, त्या इंद्रायणीनं परत दिल्या नाहीत आणि त्या परत देण्यासाठी पांडुरंग परमात्मा विठ्ठलानी पण मदत केली नाही. पण माझ्या तुकोबारायांचे अभंग मात्र जेव्हा याच नदीमध्ये बुडवले गेले तेव्हा मात्र तुकोबाराय तिथे तेरा दिवस ध्यानस्थ बसले आणि त्यांना साक्षात पांडुरंग परमात्मा प्रगट झाले आणि पांडुरंग परमात्म्यांनी हे सगळे अभंग पुन्हा वापस केले. खरोखरच दिव्य चरित्र आहे आणि आपण भाग्यवान आहोत की आपण जेव्हा देहूला जातो तेव्हा आपल्याला तुकोबाराय पण भेटतात आणि स्वयंभू अशी विठ्ठल मूर्ती आणि माझ्या आईची रखुमाईची मूर्ती पण भेटते आणि त्याचबरोबर या देहूमध्ये तुकोबारायांचे वंशज पण भेटतात आणि पुरुषोत्तम महाराज मोरे हे त्यांचे वंशज मी ज्यांना गेल्या अनेक वेळेस भेटत आलो आहे. खरंच सांगू, तुकोबाराय भेटल्यांचा आनंद त्यांना भेटल्यावरही होतो. त्यांच्यावर किती मोठी कृपा आहे की त्या वंशात त्यांचा जन्म व्हावा. निश्चितच तुमच्या मनामध्ये एक सहजता निर्माण झाली असेल की महाराज खरंच तुमचं ऐकून असं वाटतंय की आम्हालाही आता देहूला जायची इच्छा झाली आहे. ज्या भागवत धर्माचा पाया ज्ञानदेव माऊलींनी रचला, ज्ञानदेवे रचिला पाया, त्याच भागवत धर्माचा तुका झाला से कळस असं मानलं जातं. आणि तुकोबारायांचं श्रेष्ठत्व किती वर्णन करावं. अहो, आपलं श्रेष्ठत्व एखाद्याचं जर आपल्या समकालीन अवस्थेतल्या लोकांनी वर्णन केलं ठीक आहे, नंतरच्या कालखंडातल्या लोकांनी वर्णन केलं ठीक आहे, पण साडेतीनशे वर्ष अगोदर ज्यांनी या पृथ्वीतलावर जन्म घेतला होता, प्रागट्य केलं होतं, त्या ज्ञानदेव माऊलींनी सुद्धा तुकोबारायांचं कौतुक केलं आणि त्यांनी सांगितलं की तुकोबाराय आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहेत आणि प्रिय आहेत. का प्रिय आहेत? कारण ते नामदेव महाराजांचे अवतार आहेत. असं ज्ञानेश्वर माऊली जेव्हा तुकोबारायाबद्दल बोलतात तेव्हा असं लक्षात येतं की खरंच आम्ही महाराष्ट्रात जन्मून किती भाग्यशाली आहोत. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये सगळीकडं फिरावं असं मनापासून आपल्यालाही वाटत असतं ना. आणि तो नांदुरकी वृक्ष पाहायची इच्छा पण तुमची असेलच, ज्या वृक्षाच्या खालतून तुकोबारायांनी सदेह वैकुंठ गमन केलं. अशा पद्धतीचं सदेह वैकुंठ गमन करणारे तुकोबारायांना जर भेटायची इच्छा असेल तर आपल्याला देहूला जायला हवंच. तुमच्या मनातला प्रश्न मी ओळखलाय, तुम्हाला वाटतच असेल की महाराज जायचं कसं? तुम्हाला जायचे अनेक रस्ते माहिती आहेत, पण जायचं कोणासोबत हे मी फक्त सांगणार आहे. चाळीस वर्षाची परंपरा, चार हजारपेक्षा जास्त यात्रा ज्यांनी लोकांच्या घडवल्या आणि सर्व यात्रा सुखरूप घडवण्याचं पुण्यही ज्यांना मिळालं, ज्यांच्या पूर्वजांची कृपा खरोखरच त्यांच्यावर आहे, अशा ब्रिजमोहन टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून मी या सर्व यात्रा करतो आहे. मला खात्री आहे या यात्रामध्ये आणखी एक काय भाग होतो माहिती आहे, अनेक ठिकाणी प्रवचनाचंही आयोजन केलं जातं आणि आपल्याला यात्रेबरोबरच प्रवचन कीर्तनाचा आनंद मिळतो आणि त्या आनंदाला घेण्यासाठी तुम्ही ब्रिजमोहन टूर्स अँड ट्रॅव्हल्ससोबत जरूर जरूर जा. आणि एकदा कुठल्याही ट्रॅव्हल्सनं प्रवास करण्याच्या अगोदर ब्रिजमोहन चौधरी यांना एकदा भेटाच. नमस्कार.
अभी आपने यात्रा का वर्णन सुना, कैसा लगा आपको? अच्छा लगा? बहुत अच्छी बात है. अभी आपको ये सुनने से इतना अच्छा लग रहा है तो प्रत्यक्ष अनुभव के लिए आप हमारी यात्रा का लाभ लीजिए, यात्रा में चलिए. आपको यात्रा करते हुए इसका हजार गुना प्रत्यक्ष अनुभव बहुत अच्छा मिलेगा. हम ये यात्रा व्यवसाय लगभग मैं चालीस साल से लोगों को यात्रा करवा रहा हूँ, प्रवास करवा रहा हूँ, भारत में और भारत के बाहर में भी. BRIJMOHAN TOURS की ओर से महाराष्ट्र के साथ साथ भारत और इंटरनेशनल सभी टूर किए जाते हैं. महाराष्ट्र में अष्टविनायक, महाराष्ट्र दर्शन, कोंकण, गोवा, स्टैच्यू ऑफ यूनिटी, गुजरात, राजस्थान, काशी, नेपाल, गंगा सागर, जगन्नाथपुरी, रामेश्वरम, दक्षिण भारत, केरल, मुन्नार, कर्नाटका, कश्मीर, कुल्लू मनाली, चारधाम यात्रा, मसूरी, नैनीताल और कैंची धाम, दार्जिलिंग, गंगटोक इत्यादि सभी यात्राएं की जाती है. सभी प्रकार के सहल किए जाते हैं और भारत के साथ साथ बाहर भी BRIJMOHAN TOURS की तरफ से यात्रा आयोजन किए जाते हैं, जिसमें प्रमुख है Dubai, Europe, Singapore, Sri Lanka, Maldives, Bali, Vietnam, Thailand, Malaysia और जल्दी ही हम और भी विदेश यात्राओं का विस्तार करने वाले हैं. आप जिस भी टूर में जाएंगे या जाना चाहते हैं, आपको ये हम विश्वासपूर्वक दिला सकते हैं कि वो टूर सबसे अच्छी होगी और सबसे कम प्राइस में होगी. इस चीज़ का आप निश्चित रख सकते हो. हाँ, हमसे भी कम प्राइस देने वाला आपको कोई मिल सकता है, लेकिन उसकी सेवा उस, उस लेवल की नहीं होगी जिस प्रकार की सेवा होटल की और रहने की हम उस पैसे में करते हैं. जीवन में यात्रा का, प्रवास का बहुत महत्व है. आपका जीवन समृद्ध होता है, उसको करना ही चाहिए और आप उसके लिए BRIJMOHAN TOURS को ज़रूर सेवा का मौका दें. हम आपकी सेवा करके हमारे को बहुत आनंद होगा और अच्छी से अच्छी आपकी सेवा रहेगी, ये विश्वास दिला सकते हैं.